आता वळूयात राजकीय घडामोडींकडे. राज्यातील Mahayuti पक्षातील एकमेकांच्या विरोधात उमेदवार फोडण्यावरनं नाराजी वाढली आहे. Mahayuti समन्वय समिती नेत्यांची यावरनं चर्चाही झालेली आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांआधी Mahayuti महामित्र पक्षांचे नेते एकमेकांनी पक्षात घ्यायचे नाहीत असा सूर या नेत्यांचा होता, अशी माहिती सूत्रांनी दिली आहे. Mahayuti मित्र पक्षाचे नेते फोडण्यापेक्षा महाविकास आघाडीचे नेते पक्षात प्रवेश करून घ्यावेत असा निर्णय झाला होता. तसंच मित्र पक्षांचे नेते घ्यायचे तर त्यांची चर्चा ही Mahayuti समन्वय बैठकीत होणं अपेक्षित आहे असं सुद्धा ठरलं होतं असं समजतंय. या संदर्भात अधिक माहिती घेऊयात. सागर कुलकर्णी आमचे प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत. सागर, नेमकं काय ठरलं होतं महायुतीत आणि घडतंय काय?
वास्तविकतेत महायुतीतल्या मित्रपक्ष एकमेकांच्या विरोधात स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीच्या आधी पक्षप्रवेश दिला जाऊ नये अशा स्वरूपाचा एक सूर होता. पण तरी देखील गेल्या काही दिवसांमध्ये भाजपाने एकनाथ शिंदेच्या शिवसेनेतनं किंवा आणि अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमधून अनेक माजी आमदारांना पक्षप्रवेश दिलेला आहे. दुसरीकडे एकनाथ शिंदे देखील काही भाजपाच्या आणि राष्ट्रवादीच्या आमदारांना, माजी आमदारांना पक्षप्रवेश देत आहेत. तर दुसरी एक अजित पवारांच्या पार्टीत सुद्धा असं स्वरूपाचं मित्रपक्षांमधून फोडाफोडीचं राजकारण सुरू आहे. यामुळे एक महायुतीमध्ये एक सुप्त संघर्ष सुरू आहे. स्वतः प्रत्येकाचा रीग वाढवण्याचा का जो प्रयत्न आहे या माध्यमातून संघर्ष वाढत असल्याची माहिती आता समोर येते. यामुळे महायुतीच्या समन्वय समितीच्या काही प्रमुख नेत्यांनी दूरध्वनीवरनं चर्चा केल्याची माहिती एनडीटीव्हीच्या हाती आलेली आहे. यानुसार महायुतीमध्ये यापुढे पक्षप्रवेश देताना मित्र पक्षातूनच फोडण्यापेक्षा महाविकास आघाडीच्या नेत्यांमधले जे इच्छुक आहेत त्यांना पक्षप्रवेश द्यावा अशा स्वरूपाचा सूर आहे. वास्तविकतेत एखाद्या नेत्याला पक्षप्रवेश द्यायचा असेल तर त्याची पूर्वकल्पना किंवा त्याची चर्चा ही मित्रपक्षासोबत करणं हे अपेक्षित आहे. पण असं होत न होत असल्यामुळेच अनेक ठिकाणी नाराजी वाढत आहे आणि यापुढे ही नाराजी अधिक वाढण्याची शक्यता आहे. कारण की प्रत्येकाला स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीत जो जो पक्षात प्रवेश येईल त्याचा करून घ्यायचा आहे, स्वतःचा पक्ष वाढवण्यासाठी एक मोठा प्रयत्न सुरू आहे असं दिसून येतं. यामुळे कुठे ना कुठेतरी यापुढे आता महायुतीतल्या मित्रपक्षांमधल्या जर कुठल्या नेत्यांना एकमेकांच्या पक्षामध्ये प्रवेश द्यायचा असेल तर त्याची पूर्व कल्पना आणि चर्चा समन्वय समितीत होणं गरजेचं आहे असं ठरलेलं आहे. दुसरीकडे महाविकास आघाडीतल्याच नेत्यांना अधिक प्राधान्य देऊन पक्षप्रवेश करावा, मित्रपक्षांनी एकमेकांच्या विरोधात एकमेकांना ताकद कमी करण्याचा प्रयत्न केला जाऊ नये अशा स्वरूपाचा निर्णय सुद्धा या बैठकीत झाल्याची माहिती उपलब्ध होती. एकूणच अंतर्गत महायुतीची नाराजी कुठे ना कुठेतरी डोकेदुखी ठरतीये आणि एकमेकांवर आरोप प्रत्यारोप जे समोर येताना दिसून येतात, गेले काही दिवसांमध्ये आपण बघतो की गणेश नाईक हे एकनाथ शिंदेंवर तुटून पडतायत, मुरलीधर मोहोळ यांच्यावर धंगेकर तुटून पडतायत, दुसरीकडे रुपाली पाटील हे मेधा कुलकर्णींवर टीका टीका टिप्पणी करताना दिसून येत आहेत.
नक्कीच
तर अशा स्वरूपाचे हे कृत्य होऊ नये आणि Mahayuti च्या प्रतिमेविषयी प्रश्नचिन्ह उपस्थित राहू नये या दृष्टिकोनातून अशा स्वरूपाचे काही निर्णय झाल्याची माहिती सुद्धा समोर येते. प्रज्ञा.
नक्कीच. आणि अंतर्गत कुरघोड्यांमुळे अर्थातच Mahayuti ला फटका बसू शकतो ही बाब आता अधोरेखित करण्यात आली आहे. तुर्तास धन्यवाद या संपूर्ण माहितीसाठी सागर.